हे आहेत अफगाणिस्तानचे परराष्ट्र मंत्री अमीर खान मुत्ताकी. नऊ ऑक्टोबरपासून ते भारत दौऱ्यावर आहेत. दहा ऑक्टोबरला त्यांची दिल्लीत एक पत्रकार परिषद होते, ज्यात महिला पत्रकारांना नो एंट्री असते. यानंतर काय, एकच वाद सुरू होतो. केंद्र सरकार विरोधी पक्षांच्या निशाण्यावर येतं. तालिबानी मंत्र्यांच्या या पत्रकार परिषदेवेळी नेमकं काय घडलं? महिला पत्रकारांना या पत्रकार परिषदेमध्ये सहभागी का होऊ दिलं नाही? विरोधी पक्षांनी केलेली टीका आणि भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाकडून आलेलं स्पष्टीकरण सगळं समजून घेऊ. अफगाणिस्तानचे परराष्ट्र मंत्री अमीर खान मुत्ताकी हे सात दिवसीय भारत दौऱ्यावर आहेत. अमीर खान मुत्ताकी आणि भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्यात शुक्रवारी द्विपक्षीय बैठक झाली. या बैठकीनंतर अफगाणिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांनी दिल्लीत एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत महिला पत्रकारांना प्रवेश नाकारण्यात आला. पत्रकार परिषदेच्या समोर आलेल्या फोटोमध्येही सगळे पुरुष पत्रकारच तिथे उपस्थित असल्याचं दिसतंय. या घटनेनंतर काँग्रेससह विरोधकांनी केंद्र सरकारवर जोरदार हल्ला चढवला. मिस्टर मोदी, जेव्हा तुम्ही महिला पत्रकारांना सार्वजनिक व्यासपीठावरून वगळण्याची परवानगी देता, तेव्हा तुम्ही भारतातील प्रत्येक महिलेला सांगत आहात की तुम्ही त्यांच्यासाठी उभे राहण्यास कमकुवत आहात. देशातील महिलांना प्रत्येक क्षेत्रात सहभागाचा अधिकार आहे, पण महिलांप्रती असा भेदभाव सुरू असताना तुम्ही देत असलेल्या नारी शक्तीच्या घोषणा किती फोल आहेत हे दिसून आल्याची खरमरीत टीका विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केली. काँग्रेसच्या महासचिव प्रियंका गांधी यांनी सुद्धा पंतप्रधान मोदींच्या मौनावर प्रश्न उपस्थित केलं. प्रियंका गांधी म्हणाल्या, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या घटनेवर भूमिका स्पष्ट करायला हवी. महिला पत्रकारांना तालिबानी मंत्र्यांच्या पत्रकार परिषदेतून का वगळण्यात आलं? महिला हक्कांचे तुमचे दावे फक्त निवडणुकांच्या घोषणा आहेत का? जर नाही तर मग आपला देश जो महिलांना आपला कणा आणि अभिमान मानतो, याच देशात हा अपमान कसा स्वीकारण्यात आला, असा सवाल प्रियंका गांधी यांनी उपस्थित केलाय. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी या घटनेवर नेमकं काय म्हणाल्या तेही पहा.
देखिए, बहुत दुर्भाग्यपूर्ण है। सब जानते हैं तालिबानी सोच किस तरीके की है और किस तरीके से अफगानिस्तान में जो महिलाओं पे बढ़ते अत्याचार को लेकर हो, उनको पढ़ने ना देना हो, उनको घर के बाहर ना निकलने देना हो। मैंने कल भी कहा था कि मैं उम्मीद करती हूँ कि हमारे फॉरेन मिनिस्टर जब मिलेंगे वो उनसे कहेंगे कि हमारी इतने सालों की दोस्ती है, गहरा रिश्ता रहा है, तो जो महिलाओं के साथ हो रहा है उस पर किसी तरीके का ढील बरती जाए, क्योंकि we live under an equal world. पर जो कल महिला पत्रकारों के साथ हुआ, बहुत ही अफगानिस्तान एम्बेसी में हुआ और वो एमईए के कंट्रोल में भले ही नहीं आता हो, पर मैं उम्मीद करती हूँ कि एमईए इस पर संज्ञान लेकर तालिबान को चिट्ठी लिखकर ये बात जरूर रखेगी कि हमारे देश में जो प्रथाएं हैं, हमारे देश की जो मान्यता है, जो देश की हमारी कॉन्स्टिट्यूशन है, उसके अनुसार हमारा फ्रीडम ऑफ प्रेस भी है और इक्वालिटी भी है। तो महिलाओं को इक्वल दर्जे का ट्रीट किया जाता है। इस तरीके से उनको बाहर रखना, उनको अलाउ नहीं करना बहुत ही शर्मनाक है। और एक चीज और कहूंगी कि एक अखबार में ये भी आया है कि वहां के जो ऑफिशियल्स थे, एम्बेसी के ऑफिशियल्स थे, उन्होंने तो थोड़ा वो आपत्ति जताई तालिबान के ऑफिशियल्स की वहां पर आकर प्रेस कॉन्फ्रेंस रखने की, पर ये उन पर दबाव डाला गया फॉरेन मिनिस्ट्री से, देश की फॉरेन मिनिस्ट्री से, कि आप प्रेस कॉन्फ्रेंस जो होगा वहीं पर होगा। तो अगर इस तरीके की पाबंदियां थी तो क्यों किसी होटल में नहीं रखा गया जहां पे हमारे देश के रूल्स अप्लाई करें, ना कि जो अफगानिस्तान के महिला विरोधी सोच के अनुसार काम होता है उसके अनुसार ही पूरी प्रेस कॉन्फ्रेंस रखी।
दरम्यान भारताच्या परराष्ट्र खात्याने या घटनेबाबत हात झटकत तालिबानने बोलवलेल्या पत्रकार परिषदेमध्ये भारत सरकारचा कोणताही सहभाग नसल्याचं स्पष्ट केलंय. अफगाणिस्तानचा दूतावास भारताच्या कायदेशीर भौगोलिक क्षेत्रात येत नाही, असंही यावेळी भारताने म्हटलं. दरम्यान महिला पत्रकारांना या पत्रकार परिषदेपासून दूर ठेवावं अशा कोणत्याही सूचना अफगाणिस्तान परराष्ट्र खात्याच्या कार्यालयाने दिलेल्या नाहीत, असं स्पष्टीकरण दारुल उलूम देवबंदने दिलं. दरम्यान महिला पत्रकारांकडूनही या घटनेचा निषेध करण्यात आला. महिलांप्रती हा भेदभाव असून सरकारने हे प्रकरण ताबडतोब अफगाणिस्तान दूतावासापर्यंत नेलं पाहिजे, असं the Indian woman press conference या संघटनेनं म्हटलं. दोन हजार एकवीस मध्ये अफगाणिस्तानची सत्ता तालिबानने आपल्या ताब्यात घेतली. मानवी हक्कांचं उल्लंघन, मुलींच्या शिक्षणावर बंदी, महिलांवर लावलेले कठोर निर्बंध असे अनेक गंभीर आरोप याआधीही तालिबान सरकारवर झालेले आहेत. अफगाणिस्तानात सत्तेत आल्यानंतर तालिबान आणि भारतात झालेली ही पहिलीच उच्चस्तरीय समजली जाणारी बैठक होती. या बैठकीनंतर तालिबानने घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये महिला पत्रकारांना नाकारलेला प्रवेश यामुळे भारतात आता संतापाची लाट पाहायला मिळतेय. एकीकडे महिला पत्रकारांच्या प्रवेशावरून राजकारण तापलं असताना तालिबान सरकारने रविवारी आणखी एक पत्रकार परिषद घेतली, ज्यात महिला पत्रकारांना देखील सहभागी होण्यास परवानगी देण्यात आली. समोर आलेल्या फोटोमध्ये महिला पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित दिसतात. त्यामुळे तालिबान सरकारने आधी पत्रकार परिषदेमध्ये महिलांना दिलेली नो एंट्री आणि त्यानंतर आणखी एक पत्रकार परिषद घेत महिलांना आमंत्रित करणं, यावर तुम्हाला काय वाटतं? कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.